नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या पंढरपूर तालुक्यातला अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय म्हणजे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे जे काही माजी कामगार आहेत ते पुणे येथे साखर संकुलाच्या बाहेर उपोषणासाठी बसलेले आहेत. किरण घोडके आणि संतोष भालेराव हे दोघंजण उपोषण करत आहेत. 347 कोटींचा अपहार केल्याचा आरोप श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील आणि त्यांच्या संपूर्ण संचालक मंडळावरती या सगळ्या कामगारांनी आणि व्यापाऱ्यांनी केलेला आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भानं आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. कोणत्याही पद्धतीची दखल त्या उपोषणाची घेतली गेली नाही अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते उपोषणकर्ते करत आहेत. आणि या सगळ्यांच्या अनुषंगानं बोलण्यासाठी माझ्यासोबत आज अमरजीत पाटील आहेत. औदुंबरांना पाटील यांचे नातू म्हणून खरं तर मला त्यांच्याशी फक्त एवढ्यासाठी बोलायचं नाही, तर या सगळ्या गोष्टीवरती तुमचं लक्ष असतं. आणि मला एक दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची की श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक तुम्ही अभिजीत पाटील यांच्या विरोधात लढला होता. म्हणजे बऱ्याच जणांना वाटेल की अमरजीत पाटील यांची मुलाखत का केली, तर त्यांचं मत महत्त्वाचं आहे या सगळ्या अनुषंगानं. त्यामुळं मला त्यांच्याकडून या सगळ्या बाबी जाणून घ्यायच्या आहेत. उपोषण सुरू आहे, सातवा दिवस आहे आज. या उपोषणाकडे तुम्ही काय म्हणून बघताय?
हे जे उपोषण सुरू आहे सध्या विठ्ठलच्या कामगारांचं आणि एक सप्लायर आहेत भालेराव म्हणून त्यांचं, आणि आमचे सहकारी मित्र किरण घोडके म्हणून आहे जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत ते उपोषण करतायत. परंतु या उपोषणाकडं मी कसं बघतो हे सांगण्याची सुरुवात करताना मला एक गोष्ट सांगावी अशी वाटते. जो हिंदीमध्ये एक शेर आहे की बस्तिया किसने जलाई, म्हणजे आपल्याकडे एक म्हणतात ना, सवाल ये नहीं है की बस्तिया किसने जलाई, सवाल ये नहीं है कि बस्तिया किसने जलाई, सवाल ये है की पागल के हाथ में माचिस किसने दी. म्हणजे माझं एक म्हणणं आहे की आज हे जे सगळे प्रश्न उभे राहिलेले आहेत हेच 2 वर्षापूर्वी आम्ही बोलत होतो. पण 2 वर्षापूर्वीची विठ्ठलच्या निवडणुकीतली जी परिस्थिती, आज जे कामगार उपोषणाला बसलेले आहेत किंवा जी लोकं उपोषण करतायत त्यापैकी बरीच लोकं, म्हणजे मी सर्व म्हणत नाही पण बरीच लोकं ही त्या काळामध्ये हे आत्ताचे विद्यमान चेअरमन अभिजीत पाटील जे आहेत त्यांचा प्रचार करत होते आणि त्यांनी ते तुमच्या मुलाखतीमध्ये मला वाटतं सांगितलेलं सुद्धा आहे की ते प्रचार करत होते वगैरे.
बरोबर.
आमच्या समोरचे कर्मवीर अण्णांचे वारसदार म्हणून, अण्णांचे नातू म्हणून आमचे प्रश्न जरा, आमचे विचार थोडेसे वेगळे, आम्हाला प्रश्नच वेगळे पडत आहेत की ज्या वेळेस लोकांना योग्य निर्णय घ्यायचा होता त्यावेळेस लोकांनी व्यवहारवाद पाहिलेला आहे.
आणि आज मात्र ज्यावेळेस त्यांच्या मुळावरती काही गोष्टी आलेल्या आहेत त्यावेळेस त्यांना अशी अपेक्षा आहे की लोकांनी त्यांच्याकडं प्रामाणिकतेच्या, त्यांच्या ती प्रामाणिकतेच्या मागं उभं राहावं. आणि याच्यात काही चुकीचंही नाही की मुळामध्ये मुद्दा असा आहे की कामगारांनी आणि ते सप्लायर जे कोण आहे त्यांची जी काही भूमिका आहे की ते त्यांचे प्रश्न मांडलेले आहेत किंवा जे प्रश्न कारखान्याच्या प्रशासनावरती, अभिजीत पाटलांवरती जे उपस्थित केलेले आहेत ते चुकीचे आहेत असं अजिबातच नाही, ते सगळे योग्य आहेत. पण मूळ मुद्दा असा आहे की हा जो सगळा काही विषय सुरू झाला, ह्या कारखान्याचा पूर्व इतिहास विठ्ठलच्या सर्व सभासदांना माहीत आहे, विठ्ठलच्या कामगारांना माहीत आहे. मग अशा काळामध्ये सुद्धा ज्यावेळेस ही या कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेस मला वाटतं मी एकमेव असं होतो की ज्यानं सांगितलं होतं की भांडवलशाही मनोवृत्तीची व्यक्ती जर कारखान्यावरती सत्तेमध्ये आली तर त्याचे दुष्परिणाम जे होणार आहेत ते प्रचंड भयंकर वाईट होणार आहेत. आणि मला वाटतं त्याचीच आता प्रचिती लोकांना आलेली असेल. ठीक आहे की देर आहे दुरुस्त आहे म्हणायला हरकत नाही की आता, पण हे जे आंदोलन चालू आहे ह्या आंदोलनाकडं खऱ्यानं संवेदनशीलपणानं पाहणं गरजेचं आहे. प्रश्न हा नाही की तिथं किती लोकं बसलेली आहेत, तिथली संख्या किती आहे, हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे की त्यांचा मुद्दा काय आहे.
काय साधारण त्यांचा मुद्दा असा बघितला तर 347 कोटी रुपये कारखान्याला आले होते आणि त्याच्यातले काही कामगारांची देणी देण्यासाठी 41 कोटी रुपये आणि व्यापाऱ्यांची देणी देण्यासाठी 59 कोटी रुपये अशा पद्धतीचा तो आकडा आहे. आणि तो आम्हाला न देता तो दुसरीकडे कुणीकडे तर वळवला आहे किंवा त्याचा गैरकारभार झाला अशा पद्धतीचा आरोप आहे. ह्या आरोपाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
हे तर खरं आहे की 347 कोटी रुपये दिले गेले. आता त्याच्यामध्ये मी अभिजीत पाटील यांचं पण स्टेटमेंट वाचलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मला 347 कोटी काही पूर्ण रक्कम दिली नाही, त्यातली काही रक्कम काही वजा करून घेतली आणि काही रक्कम दिली, म्हणजे असं ते सांगतायत.
बँकेनं वजा करून घेतली असेल.
आता मला काय वाटतं, एक पारदर्शी कारभाराचा जर आदर्श समोर ठेवायचा असेल तर ही जी सगळी जी काही कागदपत्र आहेत ती स्वतः कारखान्याचे चेअरमन म्हणून अभिजीत पाटलांनी लोकांसमोर आणावीत की ॲक्च्युअल त्यांना पैसे मिळाले किती, बँकेनं किती कट करून घेतले. आणि हे मात्र खरं आहे, जे आता आंदोलनकर्ते जे म्हणतायत ना ते 100% खरं आहे की हे पैसे ज्यावेळेस दिले जातात तर त्याच्यामध्ये कामगारांसाठीचा हिस्सा असतो, व्यापाऱ्यांच्या पैसे देण्यासाठीचा हिस्सा असतो, असं मार्किंग करून ते कॅटेगरी करून ते पैसे वितरित केले जातात. आता ते जर मिळाले नसतील, कामगारांची जर देणी मिळाली नाही, तर हे खरं आहे की म्हणजे अगदी आता हे उपोषणाला बसलेले जे कामगार आहेत ते माझ्या माहितीने रिटायर्ड कामगार आहेत, त्यांचं प्रॉव्हिडंट फंड वगैरे सगळं पेंडिंग आहे ना.
बरोबर, रिटायर्ड.
हा प्रॉव्हिडंट फंड काही फक्त म्हणजे आता पेंडिंग नाही, पूर्वीपासून पेंडिंग आहे. आता पूर्वीचे सुद्धा जे संचालक मंडळ आहे त्या वेळेचं, मग त्याच्यामध्ये भगीरथ भालके चेअरमन असतील किंवा त्याच्या अगोदर भारत भालके चेअरमन असतील, हे सगळे त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर.
कारण का त्यावेळेसपासून मी या मुद्द्यांवरती भांडतोय किंवा माझी पत्र वगैरे तिथं प्रॉव्हिडंट फंड ऑफिसला आहेत.
प्रॉव्हिडंट फंडचा अपहार करणं किंवा तो न भरणं हा फार मोठा तसा गुन्हा आहे. पण आता परिस्थितीच अशी आहे की राज्याचं एकंदरच सगळं राजकीय वातावरण बघता की सुक्याबरोबर ओलं जळतंय म्हणल्यासारखं किंवा आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय म्हणल्यासारखीची अवस्था सध्या राज्यामध्ये आहे. त्यामुळं हे सगळं असं सहज चालून जाईल असं वाटतंय.
आता ह्यामध्ये सगळ्यामध्ये दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे, अभिजित पाटलांच्या कडून असेल किंवा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्याकडून असं बोललं जातं की हे जे सगळं देणं आहे किंवा हे सगळं जुन्या संचालक मंडळाचं आहे, ते त्यांना तुम्ही जाऊन मागा, अशा पद्धतीच्या काही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सोशल माध्यमातून उमटत आहेत.
एक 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 बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. हे अभिजित पाटलांच्या समर्थकांकडनं असू द्या किंवा खुद्द अभिजित पाटलांचं जर म्हणणं असेल, आणि मी ते वाचलं सुद्धा दैनिकांमधून की त्यांचं जे म्हणणं आहे की हे माझ्या काळातलं देणं नाही, माझ्या काळातलं देणं नाही. माझ्या माहितीनं अभिजित पाटलांना सहकार कायद्याची किंवा एकंदर कायद्याची बाबतीत त्यांचं अज्ञान आहे, त्यांना कळत नाही कायदा काय आहे तो, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे त्यांना ते कारखान्यातली आता ते सांगत होते इलेक्शनला की मला नट बोल्ट माहीत आहेत, प्रेशर किती द्यायचं, स्टीम किती लागते, हे सगळं सांगत होते. आता त्यांचं जर म्हणणं असेल की पूर्वीचं देणं आहे, तर कायदा काय सांगतो? कायदा हा सांगतो की देणं कुणाचंही असू द्या. मग आता सत्तेत कोण आहे ही जबाबदारी त्यांच्यावरच असती.
अभिजित पाटील.
जबाबदारी सध्या जो सत्तेवर आहे त्याच्यावर असते ना. हा तसा कायदा. आता मी मागं ज्यावेळेस या कामगारांनी काही पंढरपुरामध्ये पत्रकार परिषद घेतली होती तर ती मी पाहिली होती. मला आश्चर्यच वाटतंय की पंढरपुरातले काही, म्हणजे सर्व नाही पण असे काही मोजके पत्रकार आहेत की जे इमानदारीनं काय अशा सत्ताधारी लोकांची, आमदार असतील, चेअरमन असतील, अशा लोकांची चाकरी इमानदारीद्वारे करतायत. आणि ते पत्रकार कामगारांना प्रश्न विचारत होते, नाही नाही मग ते पूर्वीच्या काळाचं देणं आहे आणि तुम्ही त्यांना का मागत नाही? हा बावळटाचा प्रश्न एक लक्षात घेतला पाहिजे आपण. हा बावळटांचा प्रश्न आहे की मुळामध्ये देणं कधीच आहे, पूर्वीच आहे. मग आता ठीक आहे, ह्यांचं जर म्हणणं असेल अभिजित पाटलांचं की ते देणं पूर्वीच्या लोकांचं आहे, माझं असं म्हणणं आहे तुम्ही सत्ता सोडता का एक 2-4 महिन्यासाठी? देता का विरोधकांच्या पूर्वीचे जी लोकं आहेत त्यांच्या ताब्यात देता का सत्ता? त्यांना एक संधी द्या, 6 महिन्यासाठी सत्ता ताब्यात द्या. 6 महिन्यात त्यांनी त्यांचं देणं पार करतील आणि मग तुमचं तुम्हाला तर ताब्यात देतील कारखाना. असं चालतं, करता येतं का
पण आता त्यांच्याकडे होतं त्यावेळेस त्यांनी केलं नाही.
कोणी?
भगीरथ भालकेंकडे होती सत्ता तेव्हा.
मग लोकांनी म्हणून नाकारलं ना त्यांना, लोकांनी नाकारलं. लोकशाहीची प्रक्रिया काय आहे? मला वाटतं अभिजित पाटलांचा धड लोकशाहीचा अभ्यास नाही, धड नागरिकशास्त्र त्यांना कळत नाही, धड त्यांना कायदा कळत नाही. बरं, कारखान्याचं इलेक्शन लढताना त्यांना माहीत नव्हतं का की एवढं देणं आपल्याला द्यावं लागणार आहे पूर्वीचं, कारखान्याचं एवढं एवढं कर्ज आहे, हे माहीत नव्हतं का? बरं, आता ह्याच उपोषणकर्त्यांनी आरोप केलेला आहे की कर्ज वाढलेलं आहे, कमी तर काय झालेलंच नाही.
मग गुड गव्हर्नन्स कुठं आहे ह्याच्यामध्ये?
आता हे एवढं सगळं आहे, तुम्ही म्हणताय त्यांचं अज्ञान आहे, त्यांना लोकशाहीतलं काही कळत नाही.
हां हां,
लोक निवडून देते, ती कारखाना निवडून दिलं, आमदारकीला निवडून दिले त्यांना.
हे बघा, निवडून यायला काय 288 आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले, तर आत्ताच्या निवडणुका कशा पार पडतात हे तुम्हाला माहीत आहे. अगदी विठ्ठलच्या सहकारीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पैशाचा जो वारेमाप वापर केला गेला ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही. विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर केला गेलेला आहे, पैसे दिले गेलेले आहेत आणि ही लोकांचं लोकशाहीतलं अक्षरशः म्हणजे ज्याला आपण दुर्भाग्य म्हणूया किंवा ज्याला वाईट बाजू म्हणूया लोकशाहीची, की ज्या सहकारी संस्थेमध्ये आपण सभासद आहोत, जिथं आपला ऊस जातो किंवा ज्याच्यावरती आपला प्रपंच अवलंबून आहे, तिथंसुद्धा लोकांनी पैसे घेऊन त्या विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग ती सत्ता मिळवली म्हणजे, आणि असं आहे का की निवडून येणं म्हणजे गुणवत्ता आहे का? म्हणजे निवडून येणं ही गुणवत्ता आहे का? मग राज्याच्या 288 आमदारामध्ये काही क्रिमिनल लोकंसुद्धा निवडून आलेले आहेत, मग त्यांना आपण महात्मा गांधींचे वारस वगैरे म्हणायचं काय, की नाही ते आले निवडून म्हणजे झाले तुम्ही मग महात्मा गांधींचे वारस झाले, असं असतं का?
आमदार तर लागतं पुढं, चेअरमन लागतं.
अहो आमदार आमदार म्हणजे काय असतो आमदार? 288 आमदार आहेत राज्यामध्ये, तुम्ही एकाची उदबत्ती कुठं लावता इथं? एकाच्या उदबत्तीनं काय? बरं तुम्ही आमदार झाला, आमदार झाले म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा मिळाली का? म्हणजे हा प्रकार असा झाला की क्वांटिटी बघताय तुम्ही, क्वालिटी नाही बघत. त्यांनी बऱ्याचदा असं सांगतात किंवा त्यांच्याबद्दल त्यांनी असे समज निर्माण करून दिले अभिजित पाटलांनी, मी 6 कारखाने चालू केले. आता ते विठ्ठलच्या बाबतीत सुद्धा त्यांचे काही जे गुलाम समर्थक आहेत, मी गुलामच मानतो तशा लोकांना, ज्यांना कारण स्वतंत्र विचारबुद्धी नाही काय नाही, ती लोकं गुलामच असतात. त्यांचं असं म्हणणं आहे की विठ्ठल सहकारी 2 वर्ष बंद होता आणि मग ह्यांनी चालू केला. अरे मग चालूच केला म्हणजे काय झालं? मग असाच कारखाना त्यांनी सांगोल्याचाही चालू केला होता, अगदी ती 30-35 दिवसात काही तर चालू केला. आज त्याची अवस्था काय ते का पुढं आणत नाही तुम्ही? चंद्रभागेच्या निवडणुकीमध्ये मी त्यांच्यासोबत होतो, त्यांच्यासोबत म्हणजे दीपक पवारांच्या सोबत होतो मी.
बरोबर आहे, युती होती तुमची.
हां, दीपक पवारांना आम्ही ठरवलं होतं की तुम्ही त्यांच्याबरोबर युती करा, मी दीपक पवारांच्या सोबत होतो. मला आठवतं त्या इलेक्शनला त्यांनी सांगोल्याचं बिल काय तर 100 रुपये जाहीर केलं होतं. दिलं का हो लोकांना? म्हणजे मला माहीत नाही, दिला असेल तर सांगावं, आणि दिला असेल तर मी त्यांचं अभिनंदन करेन.
आता ही सांगोल्याचा विषय आहे, पण विठ्ठल सहकारी विठ्ठल
नाही नाही, तुम्ही जे सांगता तोच सांगतो की कारखाना चालू करणं, बंद असलेला चालू करणं हे फार मोठं काम नाही आहे, काय फार मोठी गुणवत्ता नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही एखादा कारखाना मुळातून स्थापन करा, तो 3.5 वर्षामध्ये कर्जमुक्त करा, जे औदुंबर पाटलांनी अण्णांनी करून दाखवलं होतं, औदुंबर अण्णांनी करून दाखवलं होतं की 3.5 वर्ष त्या काळामध्ये 3.5 वर्षात तो कारखाना कर्जमुक्त केला होता. त्याच्यानंतर तो अखंड गुणवत्तेच्या आधारावरती चालवला होता. आणि आम्ही 6 चालवतो कारखाने, 7 चालवतो, ही क्वांटिटीनं काही म्हणजे दाखवून गुणवत्ता नाही सिद्ध होत. तुम्ही एक कारखाना 10 कारखान्याच्या तोडीचा चालवून दाखवला पाहिजे.
पण आता ह्या सगळ्यात एक दुसरा एक मुद्दा प्रकर्षानं पुढे येतोय, सोशल माध्यमामध्ये चर्चा आहे की त्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला होता आमदारकीच्या अगोदर. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी आम्ही सभासदांना 3500 रुपये दर देऊ, त्याबद्दल एक चर्चा आहे. 2800 2 रुपये 3 रुपये अशा पद्धतीचा दर सभासदांच्या अकाउंटवर जमा झालेला आहे, इतर पैसे कधी मिळणार अशा पद्धतीची पण चर्चा आहे. त्याकडे तुम्ही कसं बघताय?
3500 रुपये दर देऊ असं त्यांनी आमदारकीच्या अगोदर सांगितलं. मी आज सांगतो, विठ्ठलचं इलेक्शन अजून लांब आहे, पण मी आज सांगतो, माझ्यासारख्याच्या हातात सत्ता दिली तर मी 4000 रुपये दर द्यायला तयार आहे विठ्ठल सहकारीला. देणं शक्य आहे. तुम्ही म्हणसाल कसं देणं शक्य आहे, मी ते त्यावेळेस सांगेन कसं देणं शक्य आहे. अगदी आता ते जे जसं काही त्यावेळेस सांगत होते की स्टीम किती लागती, प्रेशर किती द्यावं लागतं, आता हे त्यांचं ज्ञान बघता त्यावेळेस खरं तर ह्यांना उत्कृष्टरित्या कामगार म्हणून सहभागी करून घ्यायला पाहिजे होतं. लोकांनी यांना चेअरमन केलं, हे लोकशाहीचं दुर्दैव आहे. त्याच्यामधलं त्यांचं जर ज्ञान आहे ना, ते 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 अगदी कामगारांच्या क्वालिटीचं ज्ञान आहे. त्यांना प्रशासन, सहकार, मी जे आत्ता सांगतो ना ते 100% तुम्हाला हे पटेल काही काळ येत्या काही काळामध्ये की हे त्यांना पेलणार नाही, पेलत नाही, त्यांना समजत नाही त्यातलं.
कारखाना चालवणारा माणूस असं त्यांनी
हो, चालू आहे ना आता, फार सुंदररित्या चालू आहे. 1000-1200 कोटीवरती कारखान्याचं कर्ज गेलेलं आहे. अहवाल काढून बघा काय काय झालेलं आहे त्याच्यामध्ये. मग हे कारखाना चालवणारा माणूस आहे, तर कारखान्याचा घटक असणारा जो कामगार आणि शेतकरी सभासद आहे तो दुःखी काय, तो उपोषणाला का बसलाय? आणि मग त्यांचं देणं का देणं आहे तुम्ही? बरं, हे 300 काय 47 वगैरे काही कोटी म्हणता तुम्ही आलेले, त्याचा काही हिशोब देत नाही तुम्ही मग. आणि तो दिला पाहिजे ना, लोकशाहीची प्रक्रिया आहे, तुम्हाला द्यावा लागणार आहे हिशोब, तो आज ना उद्या द्यावा लागणार आहे. आता त्या बिचारे जे काही कामगार तिथं उपोषणाला बसलेले आहेत, मला त्यांच्याबद्दल अत्यंत संवेदना आहे. परंतु मुद्दा असा माझा कायम असणार आहे की ह्या लोकांच्या मानसिकतेचं करायचं काय? ज्यावेळेस वेळ असती त्यावेळेस ही लोकं योग्य निर्णय घेत नाहीत. आणि हा प्रश्न आहे ना की नाही नाही म्हणजे त्यांनी नसते नसते तर कारखाना चालू झाला असता का कुणाला? ते बघितलं असतं ना, ज्याच्या ताब्यात जाईल त्यांना बघितलं असतं की. असेच प्रश्न उपस्थित करणं म्हणजे काय की माझ्याशिवाय कोण नाही असं दाखवणं म्हणजे आम्हाला उद्या काही कारभार करायला मोकळी काय, असं लोकशाहीचा अर्थ नाही आहे.
आता तिथं कामगार उपोषणाला बसलेले आहेत, एक विरोधी, खरं तर तुम्ही विरोधी भूमिका त्यांच्यात कारखान्यात घेतली होती अभिजीत पाटलांच्या विरोधात, एक विरोधक म्हणून, त्यांचे कारखान्यातले विरोधक म्हणून काय तुम्ही काय भूमिका घेणार आहात का त्या कामगारांच्या बद्दल किंवा तिथं जे उपोषण करते आहे त्यांच्याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे?
एक लक्षात घ्या की मी विरोधासाठी विरोध म्हणून कधी कुणाच्या भूमिका घेतलेल्या आहेत. माझे काही इथिक्स आहेत, माझे काही तत्व आहेत, माझे स्वतःचे एक स्वतंत्र विचार आहेत. मी आज उघडरित्या सांगतो की कामगारांचं जे काही मुद्दे घेऊन हे कामगार आणि काही लोक तिथं बसलेली आहेत साखर आयुक्त, ह्यांच्या मुद्द्यांची चौकशी झाली पाहिजे. ही चौकशी होऊन ह्या कामगारांचं देणं तर मिळालं पाहिजे. एक कर्मवीर अण्णांचा नातू म्हणून माझी प्रामाणिक पहिली भावना ती की ती सत्ता कुणाची आहे वगैरे काय हा विषय बाजूला राहू द्या, पण हे ज्याची सत्ता आहे त्यानंच दिलं पाहिजे, पहिली गोष्ट. नसल देणं तर तुम्ही सत्ता सोडा. आता ते म्हणतील की नाही मग हे सगळं सत्तेसाठी चाललंय का? मग तुमचं कशासाठी चाललेलं आहे हे सगळं? राजकारणात असलेला व्यक्ती आहे ना, त्याचं कारण जे असतं ते सत्तेसाठीच कारण असतं, पण सत्ता ही लोककल्याणासाठी राबवायची असते, पण ती राबवली जाताना आता दिसत नाही आहे त्या विठ्ठल सहकारीवरती. हा जो काही 347 कोटीचा वगैरे जे काही निधी आला आहे त्याची चौकशी झालीच पाहिजे, त्याच्यात वाद नाही. कामगारांचं देणं दिलं पाहिजे, कारण आता त्यातले काही कामगारांचं अक्षरशः आयुष्य संपत आलेलं आहे. 70-75ला काही कामगार आहेत, त्यांच्या घरचे काही प्रॉब्लेम्स आहेत वगैरे. आणि या निमित्तानं मला एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडायचा आहे की विठ्ठलचं कामगारांचं जे युनियन आहे ते काय करतंय सध्या? कामगार युनियन काय करतंय का? त्यांनी सुद्धा काही पंढरपुरातल्या काही ठराविक पत्रकारांसारखी काही चेअरमनची आणि आमदारांची भाटगिरी स्वीकारायची ठरलेलं आहे काय? विठ्ठलचं कामगारांचं युनियन काय करतंय? कारण काय एक लक्षात घ्या, आज हे कामगार जर जात्यात असतील तर आणखी काही बरेच जण सुपात आहेत ना, त्यांचंही देणं दिलेलं नाही, त्यांचंही पूर्वीच राहिलेलं आहे. मी स्वतः हे मान्य करतो की कारखाना अडचणीत होता पूर्वी, काही लोकांच्या कारभारामुळे तो अडचणीत आला, 100% एका टप्प्यात सगळं देणं शक्य नाही वगैरे. मग हे जर माहीत होतं तर 3500च्या दराची भाषा का केली गेली? ही जर तुम्हाला परिस्थिती समोर आहे, मग ह्याच्यात अर्थ असा आहे की तुमच्या डोक्यात फक्त तुमची आमदारकी किंवा तुमचं राजकारण हेच होतं ना, ह्याच्यात लोकांच्या भल्याचा वगैरे विचार नव्हता. आणि मग मी कारखाना चालवणारा माणूस आहे वगैरे, मग कारखाना चालवणारा माणूस आहे तर सांगोला सहकारी असेल त्याची अवस्था काय? आणि आज त्यांनी सांगावं की त्यांनी जे 5-6 कारखाने सांगतायत ते खात्रीलायक सांगावं की माझ्या ताब्यात ह्या 6पैकी एवढे एवढे कारखाने आहेत. आम्हाला माहीत आहे किती कारखाने ॲक्च्युअल त्यांच्या ताब्यात आहेत सध्या. बरं, मी तरी सांगतो की क्वांटिटी महत्त्वाची नाही हो. एक विठ्ठल सहकारी त्या काळामध्ये संपूर्ण राज्याला भारी होता. अण्णांच्या काळामध्ये एक विठ्ठल सहकारीचा कारभार संपूर्ण राज्याला आदर्शवत होता. मग तुम्ही ती क्वांटिटी सांगून काय करताय? माझं म्हणणं ही कामगार जे लढतायत 100% त्यांच्या मुद्द्याशी मी सहमत आहे आणि मी त्यांच्या कामगारांच्या ह्या लढ्यामध्ये त्या कामगारांच्या सोबत आहे. फक्त माझा आग्रह एवढाच आहे की कामगारांनी सुद्धा आणि विठ्ठलच्या सभासदांनी सुद्धा न्यायाचा जो तराजू आहे ना तो जरा घट धरायला शिकलं पाहिजे. जिथं कुठं थोडासा स्वार्थ दिसला की त्याच्या वळचणीनं झालं, तिकडं पळ काढणं, ह्या प्रवृत्तीमुळे हे दिवस आलेले आहेत. दुसरं काय आहे? आणि मला काय वाटतं, माणसानं एखाद्याच्या भूमिकेमधला प्रामाणिकपणा बघावा. शेजारी बसल्यानंतर मी तुमच्या खिशात डोकावून बघण्यात काय अर्थ आहे की तुमच्या खिशात काय आहे का नाही. जर एखाद्याकडे प्रामाणिकपणा असेल तर तो बघल ना काय करायचं तो.
दुसरी एक या निमित्तानं चर्चा होते की जे उपोषण करते बसले त्यांना विरोधकांची फूस आहे, अशा पद्धतीची जो चर्चा सोशल मीडियामध्ये आहे किंवा त्यांचे काही समर्थक बोलून दाखवतायत, खाली कमेंट करतायत, त्याबद्दल तो आंदोलन करण्यासाठी म्हणजे जे काही तिथं कामगार बसले आहेत त्यांना आमच्या विरोधकांनी तिथं उठवून बसवले अभिजित पाटलांना बदनाम करण्यासाठी, अशा पद्धतीचं थोडा सूर आहे.
मी कशासाठी फूस आहे?
त्याबद्दल तुमची काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं?
मुळामध्ये बदनामीची जी भीती असते ती कुणाला असते? ज्यांचं नाव असतं त्यांना. ह्यांचं काय नाव आहे? नाव काय आहे?
माढ्याच्या बबनदादाला एवढ्या मोठी सत्ता उलटून लावलेले आमदार आहेत किंवा कारखाना चालवणारा माणूस, कारखानदारातले डॉक्टर, अशा पद्धतीची इमेज आहे त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हां, कारखान्याचे डॉक्टर वगैरे हे एक लक्षात घ्या, सोशल मीडियाच्याद्वारे बगलबच्चांनी दिलेली जी काही उपोषणं विशेषणं आहेत त्याला फार महत्त्व नाही आहे. प्रॅक्टिकल ग्राउंडवरती काय आहे ते बघायला शिकलं पाहिजे आपण. मग कारखाना चालवणारा माणूस जर असेल किंवा ही जर व्यक्ती असेल तर मग तुम्ही तुमच्या सभासदांचे आणि कामगारांचे प्रश्न का सोडवू शकलेला नाही? तुम्ही थेट सरळ दाखवा ना, आरसा दाखवा ना की ही कागदपत्र आहेत, मला एवढे पैसे मिळाले, ह्यातले कामगारांना एवढे द्यायला दिले होते, त्याचं काय झालं? मला वाटतं तोच हिशोब मागतायत ना हे उपोषणाला बसलेले लोक.
बरोबर, हिशोब.
हिशोबच मागतायत, त्यांच्या हक्काचे पैसे मागतायत. आणि जर कोण म्हणत असेल की ते बाबा विरोधकांची फूस आहे आणि बदनाम करायला हे काय राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री बिंत्री आहेत का, का मुख्यमंत्री आहेत? ह्यांना बदनाम करायला ह्यांच्याकडे काय आहे? बरं, बदनाम करायला ह्यांचा स्वतःचा पूर्व इतिहास काय आहे? फार मोठा नामांकित इतिहास आहे ना, माहीत आहे ना, सगळ्या तालुक्याला इतिहास माहीत आहे की काय आहे तो. हे लक्षात घ्या तुम्ही. हे आता उगं असं झालेलं आहे की मला आज याच्यामध्ये एक वेगळी शंका अशी वाटते की हा जो व्यक्ती आहे, हे काय झालेलं आहे, लोकसभेच्या टायमाला तुम्ही यांची भूमिका बघा की मी कारखान्यासाठी आणि सभासदांसाठी म्हणले, ऐन टायमाला ते भाजपकडे गेलते. आता हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे, जिल्ह्याला माहीत आहे की ह्यांचे आर्थिक हितसंबंध हे भाजपशी निगडीत आहेत, भाजपमधल्या लोकांशी यांचे आर्थिक हितसंबंध आहेत. आता तुम्ही आपण जे म्हणतो ह्या कामगारांची जी मागणी आहे की ह्या 300 च्या काही कोटीच्या जी काही रक्कम आहे त्याची चौकशी व्हावी, मला खात्री आहे त्याची चौकशी होणार नाही, कारण का ह्यांचे भाजपशी जी काही जवळचे संबंध आहेत ते पाहता त्याची चौकशी होणं फार अवघड आहे. कारण का हे बऱ्यापैकी आणि कदाचित ह्या आंदोलनाचा फायदा घेऊन ते भाजपमध्ये सुद्धा प्रवेश करतील असं वाटतंय मला. का तर राज्यामध्ये जरी आता हे सध्या माढ्याला निवडून आले आणि निवडून आल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की राज्यात सरकार येईल वगैरे, पण आलं नाही. ठीक आहे, महाविकास आघाडी काही सरकार आलं नाही, पण मग सत्ताच नाही ना राज्यामध्ये. मग आणि राष्ट्रवादीमध्ये दोन मतप्रवाह आहेत, आपल्याला माहिती आहे की काही लोक म्हणतात की सत्तेसोबत जाऊया आणि काही लोक म्हणतात की विरोधात राहूया. ह्यांचं मत काय आहे हो, सत्तेसोबत जायची ह्यांची उत्सुकता दिसून येते. मग कदाचित ह्या आंदोलनाचा फायदा घेऊन परत हे म्हणतील की नाही मी, आणि जर ह्यांना ही चौकशी थांबवायची असेल किंवा चौकशी लागायचीच नसेल तर कदाचित तुम्हाला उद्या भविष्यात हे माढ्याचे आमदार भाजपमध्ये गेलेले दिसतील. तसेही त्यांचे संबंध चांगले आहेत.
ह्या सगळ्यातनं हे सगळं राजकारणाचा भाग राहील, ह्याबद्दल चर्चा होत राहतील, पण पुन्हा एकदा नव्यानं विषय त्या कामगारांच्या कुटुंबाचा आहे, त्यांच्या दवाखान्याचा आहे, त्यांच्या प्रश्नांचा आहे, ते प्रश्न कधी सुटणार? म्हणजे भारतनानाच्या वेळेस त्यांची तीच परिस्थिती, आज भगीरथ भालक्यांच्या वेळी त्यांची तीच परिस्थिती, आज अभिजीत पाटलांकडे त्यांनी खूप म्हणजे हे ना काय म्हणायचं त्याला आपण अपेक्षेनं त्यांना सत्ता दिली, कारखान्याची निवडणूक असेल किंवा काय काय तिथले जे कामगार आहेत ते आमदारकीला पण आम्ही त्यांना मदत केली असं म्हणतायत, मात्र खूप लवकर आमच्या वाट्याला संघर्ष आला अशा पद्धतीने त्यांच्या भूमिका आहेत.
अपेक्षा.
त्यांचे प्रश्न कधी सुटणार? एक कर्मवीर अण्णांचे काही नातू म्हणून तुम्हाला काय वाटतं?
याबाबत मी माझ्या पातळीवरती फक्त एक सांगू शकतो की हा जो काही विषय आहे, सध्या ते पक्षीयदृष्ट्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. हे प्रश्न भारतानाच्या काळाची जेव्हा जेव्हा निर्माण झाले त्यावेळेस कामगारांचं काही एक शिष्टमंडळ घेऊन मीच पवार साहेबांना भेटलो होतो आणि त्यावेळेससुद्धा पवार साहेबांनी प्रचंड ताकदीनं या सगळ्या विषयामध्ये लक्ष घातलं होतं. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की विठ्ठल सहकारी पूर्ण अंधारात होता, की पूर्ण तिथली लाईट कट करण्यात आलेली होती वगैरे. आणि ज्यावेळेस मी पवार साहेबांना हे सांगितलं की बाबा तिथली साहेब लाईटही बंद आहे आणि तिथं कामगारांचं काही देणं दिलेलं नाही, तर त्याच्यानंतर एक साधारणतः एक आठवड्यामध्ये कारखाना परिसरातली लाईट वगैरे सगळी चालू करण्यात आली. आता मी स्वतः कदाचित आज किंवा उद्या या कामगारांना भेटणार आहे, तिथं पुण्याला जाऊन त्या उपोषण स्थळाला भेट देऊन त्यांचं विचारपूस करणार आहे. आणि माझा प्रयत्न असा आहे, मी साहेबांशी संपर्क साधायचा प्रयत्न करतो आहे. मला आता असं वाटतं की ही वेळ आलेली की पवार साहेबांच्या कानावरती हा सगळा विषय घातला पाहिजे. कारण पवार साहेबांसमोर जाताना बरीचशी लोकं जे काही बुरखे घेऊन जातात, बुरखे पांघरून जातात, ते समोर त्यांच्या साहेबांच्या समोर सांगण्याची गरज आहे. आणि मला वाटतं मी कामगार आणि सभासद जे आहेत त्यांच्यामधला पवार साहेबांच्यामधला एक दुवा म्हणून, एक त्यांचा सेवक म्हणून मला जायला काय अडचण नाही. जी वस्तुस्थिती आहे ते मी तिथं सांगायला तयार आहे. किमान पवार साहेबांना हे लक्षात आलं पाहिजे की त्यांच्या पक्षाचा जे कोणी आमदार एक आहे त्यांचा नेमकं कारभार काय आहे, काय करतायत, कसं चालवतायत ते, ह्याचं बाबा चौकशीची मागणी होत असेल तर साहेबजी त्यांना विचारतील की काय केलं तुम्ही म्हणून. कारण का ते भारतनानांच्या टायमाला सुद्धा साहेबांनी विचारलंच होतं त्यांना. आणि लोकशाही पक्ष असे चालत नाही, तुम्ही चुकीच्या गोष्टीला नाही पाठीशी घालू शकत आणि घातलं नाही पाहिजे. आणि जर आज त्या उपोषणकर्त्यांची परिस्थिती आज 7वा दिवस आहे, जर याच्यामध्ये जर काही गंभीर परिस्थिती उद्भवली त्यातले काही कामगार हे वयोवृद्ध आहेत. आमचा तरुण सहकारी किरण गोडके अत्यंत म्हणजे तसं तर प्रकृतीनं नाजूकच आहे तो, आणि त्यात आता 7 दिवस त्याची प्रकृती अत्यंत ढासळलेल्या बातम्या येत आहेत. ह्याच्यामध्ये जर काय अनुचित प्रकार घडला तर माझं तुमच्या माध्यमातून विठ्ठल सहकारीच्या चेअरमन आणि संचालक मंडळाला स्पष्ट सांगणं आहे, अगदी स्पष्ट इशारा आहे, तुम्हाला हे सगळं प्रकरण फार अडचणीत आणणारं ठरेल. त्यामुळे वेळ राहता तुम्ही या प्रकरणामध्ये संवेदनशील व्हावं. ह्याच्यामध्ये जय पराजय, मान अपमान हे सगळं बाजूला ठेवावं आणि व्यावहारिक तोडगा जो काय आहे तो काढण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे त्यांना विनंती आहे ह्या निमित्तानं.
खरं तर विनंती आहे असं मुलाखतीच्या शेवटाकडे येताना अमरजीत पाटील म्हणालेले आहेत आणि आमची AB मराठीच्या माध्यमातून सुद्धा हीच अपेक्षा आहे किंवा भावना आहे की कुठेतरी या सगळ्या गोष्टीवरती तोडगा निघाला पाहिजे. आज 7वा दिवस आहे. किरणची जी काही प्रकृती आहे ती खालावत आहे आणि बरेच जे काही माझे कामगार आहेत ते वयोवृद्ध आहेत आणि त्यांची परिस्थिती सुद्धा अत्यंत बिकट आहे. त्यामुळे आमचं सुद्धा AB मराठीच्या वतीनं असं आव्हान असणार आहे की जो काय या पंढरपूरचा जो काही विठ्ठल सहकारी साखर कारखाना आहे त्याला राजवाडा म्हटलं जातं आणि त्या राजवाड्याच्या काही कामगारांना जर पुण्यासारख्या ठिकाणी रस्त्याकडेला जर उपोषण करण्याची वेळ असेल तर ते संपूर्ण पंढरपूरकरांसाठी, संपूर्ण सभासदांसाठीच अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. आणि खरं तर याच्यामध्ये तोडगा काढावा आणि हे सगळं जे काही प्रकरण आहे ते शांत व्हावं, त्या कामगारांना न्याय मिळावा अशीच अपेक्षा आहे. खरं तर पाटील साहेब, तुम्ही AB मराठीशी बोललात आणि तुमची जी काही भूमिका आहे ती व्यक्त केली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे.
धन्यवाद.